हर हर गंगे, जय श्रीराम. सर्व मित्रांना mahakumbh मेळा प्रयागराज 2025 बद्दल सर्व माहिती मी या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न करणार आहे. मागचा व्हिडिओ जो प्रयागराजमधलं मौनी अमावस्येचं 29 जानेवारीचं shahi snan होतं ते कशा प्रकारे पार पडलं हे देखील मी तुम्हाला त्या व्हिडिओत दाखवलेले. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्की बघा. आता ह्या व्हिडिओत तुम्हाला मी संपूर्ण डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न करतो का जर तुम्हाला प्रयागराजच्या या शाही कुंभमेळ्यामध्ये, या महाकुंभमेळ्यामध्ये जर भाग घ्यायचा असेल तर तुम्ही कोणती खबरदारी बाळगली पाहिजे, कोणत्या कोणत्या वस्तूबरोबर नेल्या पाहिजे, कोणतं बुकिंग तुमच्याकडं पाहिजे आणि तुमची पूर्ण मानसिक तयारी त्याच्यासाठी कशी पाहिजे हे संपूर्ण या व्हिडिओत मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मागील व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की बघा, त्या व्हिडिओत मी डिटेल दाखवलेले आहे का प्रयागराजमध्ये काय परिस्थिती, ट्रेन्स कशा अवेलेबल आहे, लोकांची सुविधा काय काय उपलब्ध आहे तिथं. तर तो व्हिडिओ बघा आणि मग हा व्हिडिओ कंटिन्यू पुढं बघा. तुम्ही व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्कीच लाईक करा. सर्वात आधी आपण तारखेंविषयी जाणून घेऊ. हा mahakumbh मेळा जो भरलेला आहे प्रयागराजमध्ये 144 वर्षानंतर जो योग आलेला आहे त्याच्या तारख्या ह्या कोणत्या कोणत्या अवेलेबल आहे. तर पहिली जी तारीख जे shahi snan झालेले आहे ते 13 जानेवारी पौष पौर्णिमेच्या दिवशीचं, दुसरं shahi snan झालं ते 15 जानेवारी मकर संक्रांतीचं. आत्ता जे मी shahi snan करून आलो ते 29 जानेवारीचं, सर्वात महत्त्वाचं मौनी अमावस्येचं. आता पुढं जे येणारं स्नान आहे ते वसंत पंचमी जी 3 फेब्रुवारी, गणेश जयंती 2 फेब्रुवारी आणि 3 फेब्रुवारीला वसंत पंचमी आणि शेवटचं shahi snan होईल ते 26 फेब्रुवारी महाशिवरात्रीच्या या दिवशी. तर जर तुम्ही प्लॅन करत असाल या कुंभमेळ्याला जाण्यासाठी तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं कन्फर्म पाहिजे रेल्वेचे तिकीटं. जाण्याचं येण्याचं कन्फर्म रेल्वेचं तिकीट असेल तर तुमची यात्रा अजून सुखकर आणि समाधानकारक होईल. कारण की जाण्या येण्याचं साधन रेल्वेमध्ये जर तिकीट कन्फर्म असेल तर तुमचं बसण्याचं झोपण्याचं तुमचं निश्चिती होऊन जाते, त्याच्यामुळे तुम्ही ती यात्रा ही निश्चित करू शकतात. पण जर तुमची तयारी असेल स्लीपर कोचमध्ये बसून जाण्याची, जो जवळपास 22 ते 23 तासांचा प्रवास राहतो, तुमची पूर्ण मानसिक तयारी असेल तर तुम्ही स्लीपर कोचनी जाऊ शकतात. तुम्ही जनरलचं तिकीट काढून त्याच्यात जाण्याची तयारी असेल म्हणजे ते तर फारच एकदम भयंकर तुम्हाला स्थितीत तो प्रवास करावा लागेल. कारण की मी येताना जनरलच्याच डब्यामध्ये आलो वाराणसीवरून नाशिकपर्यंत, त्याच्यामुळं तो अनुभव मी घेतला आहे की कशा तऱ्हेने लोकांची गर्दी झालेली आहे. सर्व येण्या जाण्याचं महत्त्वाचं साधन म्हणजे ट्रेन, म्हणून तुमच्याकडे जाण्याचं येण्याचं कन्फर्म तिकीट जर असेल तर तुमची यात्रा ही नक्कीच सुखकर होईल. जर तुम्ही नाशिकवरून जात असाल तर नाशिकवरून पहाटे 2 वाजेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत दर 1.5-2 तासाला तुम्हाला ट्रेन अवेलेबल आहे, त्याच्यामुळं तुम्ही कोणत्याही ट्रेनने जाऊ शकतात. फक्त एवढंच बघा का जर ती सुपरफास्ट एक्सप्रेस असेल तर फारच चांगलं, कारण की तिचे स्टॉप्स कमी असतात आणि तुम्ही लवकरात लवकर प्रयागराजला पोहोचू शकतात. आता हे झालं रेल्वे तिकिटांविषयी. जर तुम्हाला आता त्रिवेणी संगमावर जायचं आहे तर तुम्ही कुठं उतराल? प्रयागराजमध्ये 2 स्टेशन आहे, एक नैनी जंक्शनचं स्टेशन आहे आणि दुसरं prayagraj junction स्टेशन आहे. तर तुम्हाला त्रिवेणी संगमवरून पटकन आंघोळ करून परत रिटर्न व्हायचं असेल तर तुम्ही नैनी स्टेशन इथं उतरा आणि नैनीवरून बाहेर जाऊन तुम्हाला ऑटो किंवा टू व्हीलरवाले मिळून तुम्हाला त्रिवेणी घाटाच्या 3 किलोमीटर आधी उतरून मग तिथून तुम्हाला त्रिवेणी घाटापर्यंत, त्रिवेणी संगमापर्यंत पायीच पुढं जायचं आहे. तर तुम्ही नैनीला उतरू शकतात. आणि जर तुम्हाला प्रयागराज जंक्शनमधून तुम्हाला म्हणजे जे आरेल घाट इकडं जायचं नसेल, जर तुम्हाला मेन बडे हनुमान इकडचं दर्शन करत जायचं असेल तर तुम्ही प्रयागराज जंक्शनला उतरा. तिथून देखील तुम्हाला ऑटो किंवा टू व्हीलरवाले मिळतील का जे तुम्हाला त्रिवेणी संगमापर्यंत घेऊन जातील. दुसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे बुकिंग. आता बुकिंगचं असं आहे, जर तुम्हाला झोपण्याची म्हणजे चांगली सुविधा पाहिजे असेल, तुम्हाला फॅन AC पाहिजे असेल तर तुम्हाला ऑलरेडी आधीच बुक केलेलं पाहिजे. हॉटेल्स किंवा लॉजेसमधलं तुमचं बुकिंग कन्फर्म पाहिजे. तुम्ही कोणत्या डेट्सला पोहोचणार आहे, किती तारखेपर्यंत तुम्ही राहणार आहे, याचं बुकिंग तुमच्याकडं कन्फर्म पाहिजे. कन्फर्म याच्यासाठीच म्हणतोय मी, कारण की खूप लोकांची गर्दी ही प्रयागराजला झालेली आहे आणि त्याच्यामुळं हॉटेल जर तुम्ही तिथं जाऊन हॉटेल शोधण्याचा प्रयत्न कराल तर फार मुश्किल आहे का तुम्हाला हॉटेल मिळतील, रूम मिळतील. पण जर तुमची तयारी असेल टेंटमध्ये राहण्याची, आश्रममध्ये राहण्याची, धर्मशाळेत राहण्याची, जर पूर्ण मानसिक तयारी तुमची असेल तर तुम्ही इझिली टेंटमध्ये राहू शकतात. अरेल घाट नावाचा परिसर आहे, तिथं तुम्ही जा. मी जेव्हा गेलो होतो तेव्हा अरेल घाट बराचसा दूर भाग राहिला होता आणि अरेल घाट न जाता मी दुसरीकडे राहिलो. पण तुम्ही थांबण्याच्या मानसिक तयारीने जात असाल तर नैनी स्टेशनला उतरून अरेल घाटपर्यंत जा. अरेल घाटमध्ये आधी तुमच्या बॅग्स वगैरे ठेवण्याची सुविधा कुठं उपलब्ध होते, लॉकर्स रूम कुठं उपलब्ध होतात ते बघा आणि मग ते बॅग्स वगैरे ठेवून फक्त आंघोळीचे जे कपडे तेच घेऊन तुम्ही त्रिवेणी संगमावर जा. बॅग घेऊन जाल तर त्रिवेणी संगमावर तुम्हाला लॉकर रूम मिळणं फार मुश्किल आहे, कारण की मी जेव्हा गेलो तेव्हा डायरेक्ट प्रयागराज जंक्शनला उतरून त्रिवेणी संगमावर गेलो आणि त्याच्यामुळं मला बॅग ठेवता आली नाही कुठं आणि आंघोळ जी केली ते पूर्ण बॅग घेऊनच मी गंगेत उतरलो होतो, कारण की लोकांची इतकी तुफान गर्दी झालेली होती की ती बॅग कुठं ठेवणार आणि त्याच्यामुळं बॅग मी कुठं ठेवली नाही. पूर्ण ओले झाले, मोबाईल ओला झाला, माझा माईक ओला झाला, परंतु तरीही त्या परिस्थितीत मी तिथं आंघोळ केली. म्हणजे हा जो अनुभव आला मला त्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगतोय, जर तुम्ही जाल तर अरेल घाट इथं जा, अरेल घाटमध्ये बॅग ठेवण्याची सुविधा करा.
कमीत कमी सामान जेवढं तुम्हाला आंघोळीला लागते तेवढंच घेऊन जा आणि पुन्हा तुमचं स्नान करून तुमच्या घाटावर जिथं तुम्ही मुक्काम केला असेल तिथं पुन्हा रिटर्न व्हा. आता हे झालं स्नानाबद्दल. आता तुम्ही जाताना बरोबर तुम्ही काय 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 न्याल, तर याच्यामध्ये तुम्ही सर्वप्रथम जे प्राधान्य द्याल ते थंडीच्या कपड्यांना, कारण की भयंकर थंडी आहे. सूर्यदेवतेचं दर्शन तर आपल्याला जवळपास 12-1 नंतर तिथं झालं तर होतं, नाही तर पूर्ण धुक्याचं वातावरण पसरलेलं असतं. महाभयंकर प्रमाणात थंडी तिथं जाणवते आणि त्याच्यामुळं थंडीचे कपडे तुमच्याकडं आवश्यक असणं गरजेचं आहे. दुसरं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्ही एखादी प्लॅस्टिक जी वॉटरप्रूफ कॅरी बॅग आहे ती कॅरी करा, जेणेकरून तुमचे जे ओले कपडे ते तुम्ही त्याच्यात ठेवून मग ते बॅगेत ठेवून तुम्ही येऊ शकतात. नंतरचा पॉईंट म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट्स कॅरी आपण करायचे का डॉक्युमेंट्स नाही घ्यायचे. शक्यतो तुमचे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहे ते तुम्ही कॅरी करू शकतात. मी तर काहीच डॉक्युमेंट्स नेले नव्हते, कारण की आपलं आधार कार्ड, पॅन कार्ड हे सर्व मी माझ्या ॲपमध्येच इन्स्टॉल करून ठेवले होते. त्यांच्या PDF मी सेव्ह करून ठेवलेल्या होत्या. तशी गरज तर काही पडली नाही कुठं, पण जर तुम्हाला हॉटेलमधली तुमची बुकिंग असेल तर तिथं दाखवण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, आपलं जे नॅशनल प्रूफ आहे, ID proof, ते तुम्हाला लागेलच. आणि पण शक्यतो आपल्या मोबाईलमध्येच ठेवा आणि वाटलंच तर झेरॉक्स देखील तुमच्या तुम्ही बरोबर ठेवू शकतात. बँकेचं ATM card तुमच्याबरोबर असू द्या. शक्यतो जेवढे पैसे आपल्याला लागतील तेवढी कॅश शक्यतो बरोबर असली तर ती अतिउत्तमच आहे. कारण की जर आपण गुगल पे, ATMने पैसे काढू मग खर्च करू असा विचार अवस्थेमध्ये जर तिथं केलो तर गुगल पे तिथं काम करेलच का नाही हे शक्य नाही, हे होईल का नाही, कारण की खूप लोकांची गर्दी जमा झालेली असती. मोबाईल कधी कधी इंटरनेट फार कमी चालतं, कधी कधी जॅमर लागून जातं, कारण की सर्वजण इंटरनेटचा हा वापर करत असतात, त्याच्यामुळं तो लोड येऊन जातो इंटरनेटवर देखील. त्याच्यामुळं गुगल पे कधी वर्क करेल का नाही हे देखील सांगता येत नाही. मी जेव्हा गेलो होतो तेव्हा गुगल पेचा तर विषयच नव्हता, कारण की माझ्याकडे कॅश होती. मी गुगल पेही यूज केलं नाही आणि ATM कार्डही वापरलं नाही कुठं, कारण की मी कॅशच घेऊन गेलेलो होतो. त्याच्यामुळं तो शक्यतो हवी तेवढी कॅशच बरोबर ठेवा. व्यवस्थित प्लॅस्टिकच्या पाऊचमध्ये ती कॅश कॅरी करा, जेणेकरून ती कॅश घेऊन तुम्हाला जर जावं लागलं मध्ये तरी ते पैसे आपले व्यवस्थित सेफ राहतील. मी जेव्हा गेलो तेव्हा माझे पूर्ण पैसे हे ओले झालेले होते, नोटा ओल्या झाल्या होत्या, पण देवाची कृपा का ते मी शक्यतो म्हणजे वापरले. आणि जेव्हा मी वाराणसीवरून रिटर्नचं तिकीट काढलं होतं तेव्हा मी गुगल पेनीच पैसे तिथं पे केलेले होते. तिथं गुगल पे माझं तेव्हा इंटरनेट माझं वाराणसीला चाललं होतं, प्रयागराजमध्ये शक्यता कमी आहे. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेवढं कमी तुम्ही कॅरी कराल तेवढं तुमच्यासाठी चांगले आहे, कारण की mahakumbh मेळ्याला ही महाभयंकर गर्दी लोकांची तिथं उसळलेली आहे. त्याच्यामुळं मोठी सूटकेस बॅग न घेता छोटीशी बॅगच कॅरी करा, जेणेकरून 2-3 दिवसासाठी जेवढे कपडे लागतील तेवढेच घ्या. शक्यतो जे महत्त्वाचे, जे आपले थंडीसाठी पुरेसे कपडे तेवढेच फक्त बरोबर घ्या. जास्त पसारा बरोबर घ्याल तर तेवढाच त्रास तुम्हाला होईल. म्हणजे जेवढे कमी तुमच्याकडे सामान राहील तेवढं तुम्हाला फिरण्यासाठी चांगली सुविधा उपलब्ध होईल. जे कमीत कमी वस्तू कॅरी करा हे यासाठी सांगतोय, कारण की जे prayagraj junction किंवा नैनी जंक्शनला जेव्हा आपण उतरतो तेव्हा तिथून जो पायी प्रवास करावा लागतो ना, तो फार मोठा प्रवास असतो. 5-5, 6-6, इवन 10-11 किलोमीटर आपल्याला पायी चालावं लागतं. तर ती सर्व तयारी तुम्ही ठेवा. तुम्ही जाल आणि मग जंक्शनवरून उतरून लगेच गाडीने त्रिवेणी घाटावर जाल आणि लगेच आंघोळ होईल हे शक्य नाही. कारण की मी रेल्वे prayagraj जंक्शनवर जेव्हा उतरलो तेव्हा 5 वाजता उतरलो होतो मी, 5, 5:30 हा 5 वाजताच उतरलो होतो. आणि मग मी जेव्हा आंघोळीच्या घाटावर जेव्हा गेलो तेव्हा तिथं वाजलेले होते रात्रीचे 10:30 ते 11. म्हणजे विचार करा, तिथून ते घाटाचं जे अंतर आहे ते इवन 7-8 किलोमीटर आहे, पण तरी मला एवढा 5-6 तासाचा प्रवास करून तिथपर्यंत जावं लागलं. त्याच्यात मी तरी 3 किलोमीटर बाईक देखील घेतली होती मध्ये, तरी एवढा उशीर झाला होता मला. त्याच्यामुळं तुम्हाला देखील हा प्रवास करावा लागेल, पायी करावा लागेल. त्याच्यामुळं जेवढं कमी सामान राहील तेवढं तुमच्याकडं ते तुमच्यासाठी ते चांगलं राहील. जेवणाची सुविधा काय, तर जेव्हा तुम्ही इथून जे रेल्वेचं बुकिंग तुमचं राहील त्याच्या दुसऱ्या दिवसाचं, म्हणजे आदल्या ज्या दिवशीचं बुकिंग राहील त्या दिवसाचं जेवण, त्याच्यातलंच दुसऱ्या दिवसाचं जेवण हे देखील बरोबरच घ्या. कारण की जेवणाचं पाण्याचं जे आपल्या प्रवासामधलं आहे ते तो खर्च तुमचा वाचेल. थोडंसं ड्रायफ्रूट्स वगैरे बरोबर राहू द्या, भत्ता म्हणा किंवा इतर काही असं चांगलं फूड जे म्हणा ते तुमच्याबरोबर ठेवा. जे प्रवासात आपण खाऊन आपल्याला इन्स्टंट एनर्जी मिळू शकते असं फूड बरोबर ठेवा. आणि जेव्हा आपण प्रयागराजला उतरू आणि कुंभमेळ्याला स्नान करण्यासाठी जाऊ तेव्हा देखील त्या मार्गावर बरेच सारे स्टॉल्स उपलब्ध आहे, नाश्त्याचे हॉटेल्स उपलब्ध आहे, प्युअर व्हेज रेस्टॉरंट्स उपलब्ध आहे. त्याच्यामुळे तुम्ही करू शकता. परंतु एवढंच का ध्यान ठेवा का हायजीनची तिथं पुरेपूर पाळलं जाते. रस्त्यावरचं उघड्यावरचं अन्न तुम्ही तिथं शक्यतो टाळा, कारण की आपण जे shahi snan करायला चाललेलो आहे, प्रयागराजमध्ये चाललेलो आहे, जर आपली तब्येत तिथं जाऊन जर बिघडली तर फार अवघड आहे परत आपल्याला रिकवर होऊन परत स्नान करायला जाणं. त्याच्यामुळे शक्यतो तब्येतीकडे व्यवस्थित लक्ष द्या. जिथं हायजीन फूड व्यवस्थित असेल तेच खा, कारण की रस्त्यावर उघड्यावर विकणारे हे स्टॉलवाले बरेचसे, परंतु लक्ष द्या का प्रॉपर ते हायजीनची तिथं काळजी घेतली जात आहे का नाही. हा जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळा मानला जातो. यंदा 2025 हा mahakumbh मेळ्याचा योग आलेला आहे. यामुळे करोडोंच्या संख्येने भाविक महाकुंभात सहभागी होत आहे. पण याच गर्दीमध्ये एक दुर्घटना देखील घडली होती. ज्यावेळेस मी shahi snan करून बाहेर आलो मित्रांनो, 29 जानेवारीचं अमावस्येचं shahi snan हे 7:30 वाजता सुरू झालं होतं. 10:30 वाजता माझं स्नान करून जेव्हा मी 11 वाजता बडे हनुमानच्या एरिया परिसरामध्ये आलो तेव्हा पोलिसांच्या गाड्यांचा सायरनचा आवाज मोठ्या प्रमाणात यायला लागला होता. तेव्हा तिथं कळालं का चेंगराचेंगरीची दुर्घटना ही mahakumbh मेळ्यामध्ये घडलेली. जवळपास म्हणजे रात्री 1 वाजण्याच्या सुमारास घाटावर आंघोळीसाठी जमलेल्या लोकांवर ही चेंगराचेंगरी झाली आणि त्याच्यात आत्तापर्यंत जवळपास 30 जणांचा तिथं मृत्यू देखील झालेला आहे. ही एक गालबोट लागणारी घटना महाकुंभमध्ये घडलेली. आपल्या नाशिकमध्ये देखील जेव्हा कुंभमेळा होता तेव्हा आपल्या रामकुंडाच्या तिथं जी कपालेश्वर काळाराम मंदिराजवळची सरदार लेन आहे त्या लेनमध्ये देखील चेंगराचेंगरीची दुर्घटना तेव्हा घडलेली होती आणि ह्यावेळेस देखील प्रयागराजमध्ये ही घटना घडली. तर काही गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे का आपल्याला कसं नेमकं नियोजन करायचं आहे. तर सर्वात महत्त्वाचा जर पहिला पॉईंट जर कोणता असेल तर तो म्हणजे राहण्याची व्यवस्था. महाकुंभात जात असाल तर तिथे राहण्याची व्यवस्था अगोदरच करा, जेणेकरून हॉटेल, धर्मशाळा किंवा टेंट सिटीमध्ये राहण्याची आगाऊ व्यवस्था करता येते. कारण तेथील गर्दी पाहता तिथे गेल्यावर राहण्यासाठी जागा शोधणं हे फार कठीण होऊ शकतं. शेवटच्या क्षणी तुम्हाला हॉटेल आणि धर्मशाळेसाठी मग जास्तीचे पैसे मोजावे लागू शकतात. त्याच्यामुळे तुमची बुकिंग जर जेवढी आधी राहील तेवढं चांगलं आहे. आणि महाकुंभाच्या अगदी जवळचं हॉटेल किंवा धर्मशाळात जागा उपलब्ध नसेल तर थोड्या अंतरावर देखील तुम्ही हॉटेल आणि ते पाहू शकता, जेणेकरून 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर तुम्ही तिथं येऊ शकता. कुंभमेळ्याला फक्त आवश्यक वस्तू सोबत ठेवा, जसं की पाण्याची बॉटल, खाद्यपदार्थ, महत्त्वाची कागदपत्र, उदाहरणार्थ आधार कार्ड, ATM, पण त्या वस्तू व्यवस्थित ठेवा. जसे कमीत कमी वस्तू असतील तर त्या सांभाळण्यास देखील आपल्याला थोडे सोपे जाईल. आता जर तुम्ही mahakumbh मेळ्याच्या गर्दीमध्ये फसलात तर काय कराल? तर गर्दी म्हटलं की थोडाफार धक्का लागतात, थोडाफार धक्काबुक्की होते, ढकलून दिले जाते, जखमी होतो, हरवलं जातं, यासारख्या परिस्थिती तिथं उद्भवू शकतात. अशा वेळी एकतर लहान मुले तुमच्यासोबत जर असतील तर काहीही झालं तर त्यांना आपल्यापासून वेगळं होऊ देऊ नका. तसेच प्रत्येकाकडं आता मोबाईल असतो, पण जर चुकून कुणी हरवलंच तर तो एक पर्याय आहे किंवा तुम्ही प्रत्येकाच्या गळ्यात एक तयार करून घालू शकता, ज्यावर नाव, घराचा पत्ता, 1-2 मोबाईल क्रमांक असावे. आपला मोबाईल जर हरवला तर आपल्या जे महत्त्वाचे नातेवाईक आहे, आपले जे महत्त्वाचे आपले जे लोक आहेत त्यांचे नंबर एका डायरीवर नोट करून ठेवा, एका कागदावर नोट करून ठेवा आणि तो कागद आपल्याबरोबर बाळगा, जेणेकरून मोबाईल जर हरवलाच तर ते नंबर तुमच्याकडे त्यावेळेस अवेलेबल राहतील, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकाल. कुंभमेळ्याला जाण्यापूर्वी तुम्ही अशा जागेची निवड करा का तुमचा कोणताही सदस्य जर तुमच्यापासून विभक्त झाला तर तो त्या ठिकाणी येऊन पोहोचेल आणि तो तुम्हाला शोधून काढू शकेल. अशी एक जागा कुंभमेळ्याची फिक्स करा. मुलांना काही गोष्टी विश्वासात घेऊन शिकवा. म्हणजे जर तुम्ही मुलांना घेऊन कुंभमेळ्यामध्ये जात असाल तर मुलांना तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जात असाल तर त्यांच्या गळ्यात I card तर ठेवाच, परंतु त्या आय कार्डवर व्यवस्थित सर्व माहिती, त्याच्यावर नंबर, पोलिसांचा नंबर, मदत स्वयंसेवकाचे तिथले नंबर तुम्ही तिथे घेऊ शकतात. तसेच त्यांना एखादी अशी जागा सांगून ठेवा का जरी तू माझ्यापासून वेगळा झाला तरी तू काहीही न घाबरता, कुठेही न जाता ह्या ह्या ठिकाणी ये. उदाहरणार्थ आता बडे हनुमानचं मंदिर आहे कुंभमेळ्यातलं महत्त्वाचं ठिकाण. बडे हनुमानाच्या मंदिराचं गेटजवळच एखादं छोटंसं झाड असेल, कोणता तरी स्टॉल असेल, त्या स्टॉलचं नाव असेल तर ते नाव तुम्ही त्याला सांगून ठेवा. आणि म्हणजे तो जरी हरवला किंवा कोणताही व्यक्ती तुमच्या ग्रुपमधला हरवला तर त्या ठिकाणी येऊन तो बरोबर तुम्ही एकत्र तिथं येऊ शकाल. नंतरचा पॉईंट येतो म्हणजे औषधी. चेंगरासारखी जर परिस्थिती निर्माण झाली, गर्दीच्या परिस्थितीत दरम्यानच्या रुग्णांच्या समस्या वाढू शकतात. त्यांचा पंप नेहमी जवळ ठेवा, ज्याला श्वासाचा त्रास आहे त्याचा पंप नेहमी ठेवा. आपल्या तोंडावर मास्क कंटिन्यू ठेवा, कारण की गर्दी इतकी राहते ना, लोकांना लोकं खेटून चालतात. कोणाला सर्दी असती, खोकला असतो, व्हायरल इन्फेक्शन होऊ नये म्हणून मास्क ठेवा. सर्दी खोकल्याच्या तापाच्या एक जे नॉर्मल आपलं फर्स्ट एड असतं त्यात थोडा थोडा गोळ्या आपल्याबरोबर तुम्ही ठेवू शकतात. तर mahakumbh मेळ्याचे हे महत्त्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला सांगितले मित्रांनो. तुम्हाला तुमची जी मानसिक तयारी, पायी चालण्याची तुमची मानसिक तयारी का तुमची पूर्ण झाली पाहिजे. 4 ते 6 किलोमीटर नव्हे तर 10 ते 12 किलोमीटर तुम्हाला पायी चालावं लागतं, तर तुम्ही पायी चालण्याची तुमची मानसिक तयारी पाहिजे. तंबूची व्यवस्था म्हणजे मेळ्यामध्ये जर थांबायचं असेल तर तंबूची तुम्ही पहिलेच व्यवस्था केली पाहिजे. तंबूची व्यवस्था करण्यासाठी एक वेबसाईट आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्ही जाण्याच्या आधीच तुमची बुकिंग देखील करू शकतात. kumbhcamp.org या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तंबूची बुकिंग करू शकतात. तुम्हाला VIP सेवा तिथं घ्यायची असेल तर VIP सेवा देखील तुम्हाला मिळू शकते, परंतु VIP सेवा घेण्यासाठी तुम्हाला जास्तीचे पैसे तिथं मोजावे लागेल. जास्त जे महागडं सामान आहे ते तुम्ही बरोबर न घेतलं नाही पाहिजे, म्हणजे जेणेकरून महागडे ज्या वस्तू आपल्या अंगावर असतात त्या देखील ज्वेलरी म्हणा, महागडी घड्याळं म्हणा, त्या वस्तू तुम्ही न घेऊन जाता तुम्ही एकदम सिम्पल, जेवढं सिम्पल जाल, जेवढं कमीत कमी सामान तुमच्याबरोबर राहील तेवढं तुमचे चांगले. जर तुम्ही mahakumbh मेळा प्रयागराजच्या ठिकाणावरून तुम्हाला वाराणसीला जायचं असेल तर ट्रेनने जायचं असेल तर कुंभ स्पेशल ट्रेन अशा नावाच्या ट्रेन तिथं चालू आहे. दर 2 ते 3 तासाला ट्रेन ह्या तिथून निघता. वाराणसीचं 75 रुपयाचं तिकीट तिथं लागतं. Prayagraj junction वरूनही जाऊ शकता तुम्ही, नैनीवरूनही जाऊ शकतात. आणि जर तुम्हाला रोडने जायचं असेल तर प्रयागराजच्या झुसी नावाच्या ठिकाणावरून तुम्हाला बस तिथून मिळू शकते. तुम्हाला झुसीवर यावं लागेल आणि झुसीवर येण्यासाठी तुम्हाला संगम घाटावरून पुन्हा हायवेला यावं लागेल आणि तिथून तुम्हाला ऑटो तर मिळणं मुश्किल आहे, पण बाईकनी तुम्हाला झुसीला जावं लागेल. जेव्हा मला बाईकनी झुसीला जायचं मी विचारलं होतं भाडं, तेव्हा मला त्यांनी 300 रुपये सांगितलं होतं. त्याच्यामुळं ते मी तिथून गेलो नाही, कारण की तिथून जे अंतर आहे ते 7 किलोमीटर आहे आणि मग 7 किलोमीटरपासून पुढं तुम्हाला वाराणसीला, काशीला बसनी जाऊ शकाल. पण शक्यतो तुम्ही ट्रेननी गेला तर ते तुमच्यासाठी चांगलं राहील. नंतर तुम्ही जर ग्रुपनी जात असाल तर त्या ग्रुपचं पहिचान कार्ड काहीतरी तुम्ही बनवा. म्हणजे जर तुमचा जर मोठा ग्रुप असेल तर त्या ग्रुपची एक विशेष रंगाची टोपी तुम्ही बनवा, एक काठी बनवा. ज्याप्रमाणे आपण आता वारीला जातो, सर्वांच्या पुढं जो नंबर असतो, काठी मोठी असते आणि कोणीही तो लांबून बघू शकतो, तसं काहीतरी तुम्ही एक व्यवस्था करा. शाही स्नानाचा जो वेळ असती, म्हणजे शाही स्नानाची साधू संतांची जी वेळ असती त्यावेळेस तुम्ही संगम क्षेत्राला जाण्याचं टाळा किंवा मला शाही स्नानच करायचं आहे आणि मला तीच आंघोळ करायची आहे, हे जे जिद्द आहे ती सोडा. कारण की त्यावेळेस घटना म्हणजे फारच मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली असती, त्यामुळं ती वेळ टाळून जर तुम्ही शाही स्नानाला गेले तर तेसाठी तुमच्यासाठी चांगलं राहील. लॉकर आणि क्लॉकरूमची सुविधा मेळ्यामध्ये म्हणजे लॉकर आणि क्लॉकरूमची सुविधा उपलब्ध आहे, परंतु जर जेव्हा तुम्ही शाही स्नानाला जाल, तुम्ही परत रिटर्न दुसऱ्या मार्गाने याल तर त्याच मार्गावर ते लॉकर आणि क्लॉकरूम येणार आहे का याची पहिलेच तुम्ही माहिती मिळवून घ्या. नाही तर तुमचा जाण्याचा मार्ग वेगळा आहे आणि तुम्ही वस्तू तिथं ठेवलेल्या आहे आणि येण्याचा मार्ग वेगळा आहे, मग परत वस्तू घेण्यासाठी लांबची पायपीट तुम्हाला करावी लागते. तर ही सर्व काळजी तुम्ही आधी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, विचार पडला असेल का या mahakumbh मेळ्याला एवढी गर्दी का झालेली आहे? कुंभमेळा हा संपूर्ण भारत देशामध्ये 4 ठिकाणी होतो, हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि चौथं म्हणजे आपलं नाशिक. तर या चारही ठिकाणी दर 12 वर्षांनी कुंभमेळा होतो. दर 12 वर्षांनी जो एक कुंभमेळा होतो तो सामान्य कुंभमेळा. परंतु जेव्हा असे सामान्य 12 कुंभमेळे होतील, म्हणजे 12 × 12 = 144, असे 12 कुंभमेळे 12 वेळेस होतील तेव्हा एक होईल तो महाकुंभमेळा. म्हणजे तोच योग हा आलेला आहे. 144 वर्षांनी हा योग आलेला आहे. मागचा जो महाकुंभमेळा जर आपण विचार केला तर तो 2025 वजा 144 ते होता 1881. माझा जन्म आहे 1981, म्हणजे माझ्या जन्माच्या 100 वर्ष आधी महाकुंभमेळा झाला होता. आणि माझं वय जेव्हा 44 वर्ष तेव्हा हा कुंभमेळा मला अनुभवण्याचा योग आला. आणि पुढचा जो कुंभमेळा होईल तो म्हणजे 2025 अधिक 144 2169. आणि 2169 आपणच काय, परंतु आपले नातू पंतू देखील हयात नसतील त्यावेळेस. त्याच्यामुळं हा योग 144 वर्षांनी आलेला आहे. हा योग पुन्हा 144 वर्षांनी येईल. त्याच्यामुळं एवढी 40 कोटी लोकांची गर्दी ही महाकुंभ मेळ्याला झालेली आहे. परंतु mahakumbh मेळा हे फक्त shahi snan नाही, हे तीर्थस्नान नाही. देव आणि दानवांचं जे समुद्रमंथन झालं होतं ते ह्याच काळात झालं होतं, जेव्हा गुरुग्रह हा सिंह राशीत असेल किंवा मकर राशीत असेल त्याच वेळेस हे मंथन झालेलं होतं आणि तेव्हाच कुंभमेळा त्याच्याच अर्थानुसार हा कुंभमेळा हा आयोजित केला जातो. परंतु हे समुद्र मंथन झालं याचा अर्थ म्हणजे मग आपण त्या तीर्थक्षेत्री जाऊनच पवित्र होऊ शकू का? हो, ग्रहांनुसार आपण त्या स्थितीत आंघोळ केली तर ती आपल्या नक्कीच भाग्याचं येते. परंतु ते जे समुद्र मंथन झालं ते आपण आपलं मानसिक मंथन, आपलं पूर्ण वैचारिक मंथन देखील केलं पाहिजे. हा देखील एक कुंभमेळ्याचा अर्थ आहे. आपण मनाने देखील बलवान झालं पाहिजे, आपलं देखील मंथन हे पूर्ण केलं पाहिजे. नव्हे समुद्र मंथन, नव्हे shahi snan, तर आपण स्वतःनी काहीतरी एक आचार नियमावली, एक आचार विचार पद्धती आपल्यासाठी 12 वर्षांनी ही तयार केली पाहिजे. तेच आपल्यासाठी एक वैचारिक मंथन आहे, तेच आपल्यासाठी एक वैचारिक बदल आहे, आपल्यासाठी तो शारीरिक बदल आहे आणि तेच वैचारिक मंथन करून आपण ह्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये पवित्र झालो पाहिजे. ना की आपण फक्त स्नान करू आणि मग आपले सर्व पापं धुतले जातील, आपण पवित्र होऊ. पापं धुतल्यासाठी, पाप पुण्य कमवण्यासाठी आपल्याला आपलं आधी वैचारिक मंथन, आपलं मानसिक मंथन करावं लागेल, मगच आपण ह्या सिंहस्थ कुंभमेळ्याचा लाभ घेऊ शकू. असं नव्हे का फक्त संगमस्थळी गेलो, shahi snan केलं आणि मी shahi snan करून आता पुन्हा पाप करायला मोकळ झालो, असे नव्हे, तर आपण वैचारिक मंथन करूनच आपण ह्या कुंभमेळ्यात सहभागी झालं पाहिजे. हा व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा आणि या आधीचा व्हिडिओ जो लाईव्ह तुम्हाला दाखवलेला आहे मी प्रयागराजमधला, तो देखील व्हिडिओ आवडला तर आपल्या इतर मित्रांसमवेत, सर्व ग्रुपसमवेत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वांना mahakumbh मेळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. ही सर्व काळजी घ्या आणि मगच कुंभमेळ्याच्या शाही स्नानाला प्रस्थान करा. जय श्रीराम, हर हर गंगे.